आपण इथं पाहतात बच्चूभाऊ कडू डोळ्याला पट्टी बांधून पायाला रक्तबंबाळ करत जो त्यांनी 7/12 कोरा शेतकऱ्यांसाठी काढलेला मोर्चा आहे त्याचा आज 8वा दिवस असून आज 14 तारखेला हा मोर्चा संपन्न होत आहे. साहेबराव करपे पती पत्नी व सहकुटुंब महाराष्ट्रातील सर्वात प्रथम जी आत्महत्या झाली होती त्या कुटुंबाच्या स्थळाच्या जागी जाऊन हा चिलगव्हाण ते आंबोडा येथे या मोर्चाची सांगता होत असून रास्ता रोको आज सकाळी 9 वाजता संपन्न झाले. बच्चूभाऊ कडू यांच्या या उठावाला सर्व जाती पंथातील लोकांनी तसेच सर्व पक्षातील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
मी तुमचं स्वागत करतो. वसंतराव नाईकानंतर महाराष्ट्रात जर तुमचं नाव असेल, तुम्हाला 7 वर्षाचा मुलगा बच्चू भाऊ या नावाने ओळखतो. हा तुमचा मोठा, खूप मोठा नाव आहे. आणि मित्र, त्यांच्या कुटुंबातले 12 लोक या आंदोलनात आहे. किती मोठी गोष्ट आहे हो. आपल्याला एक दिवस मिळत नाही, आपण एक दिवस देऊ शकत नाही. मी त्यांच्यापेक्षा मोठ्या भावासोबत संवाद साधला.
लावला. सगळे माझ्या विरोधात सगळे राष्ट्रीय नेते बोलत होते, पण बच्चू कडूच्या प्रचारात माझा सामान्य माणूस पेटून उठून 4 वेळा निवडून आणलेला आहे ह्या लोकांनी. तर ह्या तुमच्यासारख्या लोकांनी 4 वेळा निवडून आणलेला आहे. सामान्य लोक जाण ठेवतं. मी स्वतः 20 वर्ष अनुभवलो आहे, प्रचंड मेहनत घेतली. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ज्याला डोळे नाही त्याचं जर आम्ही विचारलं, अरे भाऊ आई कशी दिसतं माहित नाही, तिचा चेहरा, तिचं नाक कसं आहे, डोळे कसे आहे, गोरी आहे, काळी आहे माहित नाही. आयुष्य निघून जातं, ना झाडाचा कलर माहित पडत, ना स्वतःचा चेहरा पाहताय. अशी जगणारी लोक आहेत.
इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे आणि आज आपण भेटतोय शेतकऱ्यांचे वाली असणारे आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एकमेव आमदार मंत्री साहेब जे लढत आहेत ते आज आपल्या पुसद तालुक्याच्या काळी परिसरात आलेले आहेत. तर बच्चू भाऊ, तुमचं सर्वप्रथम मी स्वागत करते की शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत आणि शेतकऱ्यांसाठी लढणारे तुम्ही एकमेव नेते आहेत आणि तुमच्याकडून सर्वजण शेतकरी आशेने बघतात की तुम्ही त्यांना न्यायनिवाडा करताल. तुमचं काळी सर्कलमध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला इथं कसा प्रतिसाद मिळाला ते थोडं सांगा.
एकूण आता आम्ही 90 ते 100 किलोमीटर पायी चालत आलो आहे. अमरावती जिल्ह्याच्या सोडीन, वाशिम जिल्हा, वाशिम, यवतमाळ. यवतमाळचे आता शेवटचे 2 दिवस आमचे पदयात्रेचे राहिलेले आहे.
आणि पंजाबराव देशमुखांच्या गावातून ते चिंचगाव साहेबराव पाटील यांच्या आत्महत्या, म्हणजे पहिल्या आत्महत्या, पहिले कृषी मंत्री आणि पहिल्या आत्महत्या, नंतर वसंतराव नाईकांच्या समाधीस्थळी चिंतन मोर्चामध्ये. एकंदरीत हा प्रवास निव्वळ चालण्याचा नाही आहे, म्हणजे तो तर एक विचारही देण्याचा होता आणि लोकांना थोडं आपलं म्हणून शेतकरी म्हणून जमा करण्याचा होता. तर बऱ्यापैकी 10-15% म्हणजे आम्ही पूर्ण लोकांवर नाही हे करू शकलो, पण 20-25% लोक हे मानायला तयार झाले तेव्हा पक्ष असू दे, पण मी पहिले शेतकरी आहे, त्याच्यासाठी आम्ही लढलो पाहिजे. हा जो विचार होता तो बऱ्यापैकी आम्ही त्याच्यात यश मिळवलेला आहे. आम्हाला आंदोलन हे फक्त सरकारच्या विरोधात असतं असं नाही, ते कधी कधी चळवळही निर्माण करण्यासाठी केल्या जाते. आणि आमचा तोच हेतू होता का सरकार जागा होईल तेव्हा होईल, पहिले शेतकरी तर जागा करू ना. तो जाती धर्मात पंथात पार्टीत घेतलेला शेतकरी शेतकरी म्हणून जेव्हा जागृत होईल तेव्हा त्याचं लढणं सोपं होईल आणि त्याच्या मागणीला खऱ्या अर्थानं धार भेटेल.
बरोबर.
त्याच्यापैकी बऱ्यापैकी यश आलेलं आहे. बरेच शेतकरी वर्गणी करून आम्हाला जीव घालत आहे. सगळे पक्षी लोक एकत्र व्हायला लागले आहे गावागावात. ते गटागटात भांडत असतं, जाती जातीचे भांडणं असतं. सगळ्या जातीतले लोक आणि आमचं गाव बच्चूभाऊ कधीच आम्ही सगळे लोक एकत्र होऊन बसलो नाही. हे पहिल्यांदा आम्ही चित्र पाहतो आहे तर सगळ्या समाजाचे लोक एकत्र होऊन शेतकरी म्हणून एकत्र होतं, ही खरं तर या पदयात्रेतलं सगळ्यात मोठा विजय आहे. आणि मला तेच अपेक्षा आहे, म्हणजे एकावर केंद्रित राहून चाललं नाही पाहिजे. मी शेतकरी म्हणून लढता आलं तर मग नेत्याची गरज पडणार. उद्या बच्चू कडू असो नसो तरी माझा शेतकरी लढत राहिला पाहिजे, हा मूळ उद्देश होता. त्याच्यापैकी बऱ्यापैकी यश मिळालं.
बरं बच्चू भाऊ, आणखीन एक विचारायचं की शेतकरी मूल्यांसाठी काही आपल्याला ठोस पाऊल उचलता येईल का? कारण कसं आहे, सगळे पण कोणी पण काही असो, पेट्रोल असो किंवा कोणी एक साधी कंपनी असेल, त्यांनी पेन जरी निर्माण केला तर त्याचा भाव तो ठरवतो, पण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ह्याला भाव मिळवता येत नाही हवा तसा. आणि हे नेहमी स्ट्रगल बघते मी, कारण माझे वडील, तर हा जो प्रॉब्लेम आहे मी जवळून बघते, तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल?
हे अगदी बरोबर आहे का जो वस्तू तयार करतं त्याला ते भाव ठरवायचे अधिकार आहे. आणि मला वाटते जगाच्या व्यासपीठावर शेतकरी असा एक आहे का त्याला त्याचा भावच ठरवता येत नाही. म्हणजे जीवन आवश्यक आहे बरं. म्हणजे तुम्ही लोखंडच्या ठिकाणी कदाचित सिमेंट वापरू शकता, सिमेंटच्या ठिकाणी अधिक एखादं प्लॅस्टिक वापरू शकता किंवा फायबर काही वापरू शकता, अनेक पर्याय आहेत. जसं विनोबा भावेने फार चांगलं सांगितलं होतं की ग्लास के भाव कम होना चाहिए और दूध के भाव ज़्यादा होना चाहिए.
बरोबर.
ग्लास पर्याय है, ग्लास कांच का भी ले सकते हो, स्टील का भी ले सकते हो, जर्मन का और मट्टी का भी ले सकते हो, लेकिन दूध को कोई पर्याय नहीं है. तो दूध महंगा और ग्लास सस्ता. तो हे त्याच्यातलं मूळ तंत्र आहे खरं तर. आणि भारत याच्यापासून फार दूर गेलेला आहे. खरं तर जे शेतकऱ्याच्या कारखान्यात तयार होतं ते स्वस्त असलं पाहिजे असं लोकांचं मत आहे, सरकारची तशी भूमिका असते. आणि कारखान्यातून जे जे तयार होतं ते सगळं महाग झालं पाहिजे. म्हणजे ते त्याचा उत्पादन खर्च अधिक 100% भाव असं काढलं जातं. साधं गावातला भजे काढणार आहे, 20 रुपये प्लेट भजेचं विकतं आणि मोजून मी त्या दिवशी प्लेट घेतली तर ते 15च भजे होते. 15 भज्याची किंमत 20 रुपये, म्हणजे 10 रुपये सगळा तेला गिला काढण्यापासूनचा खर्च आणि 10 रुपये त्याला नफा भेटला, म्हणजे 100% नफ्यावर गेला की नाही गेला?
बरोबर.
म्हणजे अतिशय लहान आणि 5 मिनिटाच्या व्यवसायात 100% नफा आणि 8 महिने तूर पिकायला लागतं, 4-6 महिने सोयाबीन पिकवायला लागतं, 9 महिने आम्ही पाहतोय पराठी पिकवायला लागतं, त्याचा नफा 15% का?
बरोबर.
म्हणजे ही फार दिशाभूल आहे या देशामध्ये. त्याच्यासाठी स्वामीनाथन आयोग स्थापित झाला होता 2004ला. बघा सांगितलंय, 2006मध्ये तो दाखल झाला. काँग्रेसचं राज्य होतं, काँग्रेसनं त्यांच्या काळात तो काही मान्य केला नाही. नंतर मोदीनं 2014मध्ये मोदीजीनं म्हटलं होतं का आम्ही 50% भाव देऊ, असं ते 2014मध्ये आश्वासन दिलं होतं, पण तो काही भाव भेटला नाही. याचं कारण एकच आहे का भाव का भेटत नाही हा मूळ प्रश्न आहे. म्हणजे मतं सगळ्यात जास्त शेतकऱ्याची आहे, संख्या शेतकऱ्याची जास्त आहे आणि त्याची आवश्यकता पण इतर वस्तूपेक्षा जास्त आहे.
बरोबर.
जसं सीमेवरचा सैनिक लढला नाही तर काय होईल, कामगार जर फॅक्टरीमध्ये काम केलं नाही तर त्याचे परिणाम काय होईल, आणि शेतीनं शेती राबवणं नाही केलं तर त्याचे परिणाम काय होईल. तर हे फार महत्त्वाचं आहे. आणि याचं कारण आम्ही जे लक्षात घेतलं का आमचा शेतकरी व्यवस्थित ह्या सगळ्या राजकीय पक्षानं त्याला जात, धर्म, पंथ आणि त्या सगळ्या ह्याच्यात व्यवस्थित बांधून ठेवलेलं आहे. तो त्या मूळ गोष्टीपासून दूर असला पाहिजे. त्यानं शेतीचे प्रश्न घेऊन कधी बोलला नाही पाहिजे, त्यानं गावातला रस्ता सांगितला पाहिजे, आपल्या जातीचं समाज मंदिर सांगितलं पाहिजे, गणपती बसवला पाहिजे, दुर्गादेवी बसवली पाहिजे, जयंती केली पाहिजे, त्याच्यात मी पैसे दिले पाहिजे. ही जी व्यवस्था आहे याच्यात त्यानं मूळ विषयापासून दूर नेलेला आहे. आणि तेच आम्ही प्रयत्न करतोय का हे जर व्यवस्थित तो त्याच्या डोक्यातून मी शेतकरी आहे म्हणून ज्या दिवशी म्हणायला लागत त्या दिवशी मला वाटतंय खरे दिवस येईल. आणि त्याचं एक कसं आहे, आखरी तुकडोजी महाराजांना फार चांगलं म्हटलं, सोन्या चांदीचा देवतेले चोराचं भेव, लाकडाचा देवतेले अग्नीचं भेव आणि राजकीय देवतेले मताचं भेव. मत कसं मारतो त्याच्यावर.
तर आपण इथं पाहिलेलं आहे की बच्चूभाऊंनी किती मार्मिक पद्धतीने या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत आणि कृषीप्रधान भारत देश असून शेतकऱ्यांचे तिथे किती हाल होतात आणि त्यासाठी लढणारे एकमेव बच्चूभाऊ आहेत. तर बच्चूभाऊंच्या या लढ्याला आपण सर्व शेतकरी बंधवांनी जास्तीत जास्त सपोर्ट करावा अशी मी विनंती करते आणि इथे थांबते.
अशाच चालू घडामोडी व अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
बातमी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे, पुन्हा एकदा इनसाइड स्टोरीकडून.